रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम आपुलकी आणि विश्वासाचं प्रतीक असलेला सण हा सण उद्या देशभर साजरा होणार आहे इचलकरंजी शहरातही राखी खरेदीसाठी बहिणींनी मोठी गर्दी केली शहराच्या मुख्य रस्त्यांवर पंधरा दिवसांपासून राखीचे स्टॉल सजले असून बाजारपेठेत पाच रुपयांपासून दोनशे रुपयांपर्यंतच्या विविध आकर्षक राख्या खरेदीसाठी उपलब्ध आहेत इचलकरंजी ही औद्योगिक नगरी असल्यानं इथं विविध राज्यातून आलेल्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे त्यामुळं राजस्थान बिहार गुजरात आणि महाराष्ट्रातील पारंपरिक राख्यांच्या डिझाईन्सना इथं विशेष मागणी आहे बाजारात चंदन राख्या श्रीराम श्रीकृष्ण आणि गणेश राख्या स्टोन पॅन्डल तिरंगा डिझाईन्सच्या राख्या उपलब्ध असून यंदा राजमुद्रा राखी विशेष आकर्षण ठरतीय शिवरायांच्या राजमुद्रेला राखीच्या माध्यमातून साजरं करत बहिणी आपल्या भावाला अभिमानानं राखी बांधणार आहेत रिपीट बहिणी आपल्या भावाला अभिमानानं राखी बांधणार आहेत काही राख्या थेट परदेशातून मागवण्यात आल्या असून त्यांची किंमत पन्नास ते शंभर रुपयांच्या दरम्यान आहे म्हणूनच भावाच्या मनाला भिडणारी राखी महागड्या डिझाईन्समध्ये नाही तर बहिणीच्या भावनेत असते जी भावंड दूरगावी आहेत तिथं बहिणीने आधीच पोस्टानं आणि कुरिअरनं राख्या पाठवल्या आहेत बाजारात मुलींच्या डोळ्यात आनंद तर भावांच्या डोळ्यात बहिणीच्या सुरक्षिततेचं वचन दिसतंय लहानग्या बहिणींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सगळ्यांनीच या सणासाठी सज्जता दाखवली शुभ शुभमुहूर्तावर औक्षण राखी बांधणी आणि मिठाईचा गोडवा या साऱ्या वातावरणात एकच भावना रक्षणाचं वचन आणि विश्वासाचं बंधन राखीचा धागा जरी नाजूक असला तरी त्यामागचं नातं अत्यंत घट्ट असतं रक्षाबंधनाच्या निमित्तानं भाऊ बहिणीचं हे पवित्र नातं अधिक दृढ हो हीच सणाच्या पूर्वसंध्येला आपण सगळ्यांनी मनात ठेवायची भावना. विचार प्रश्न मुळे साहेब राखी गरज भरपूर वेड चालू आहे राख्यामध्ये बेरचा राख्या चंदनच्या राख्या की जास्त मागण्या. अरे पापा किती वेडे? हे वेडी नाही म्हणलं तरी शंभर 100 वेडे 100 दिसि वेडे साहेब. किती रुपये असून रुपये राखी? पासून 200 पर्यंत राखी. राख्या। राख्या पण रक्षाबंधन हा सण खूप म्हणजे खूप आवडीने आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा करतो इतरकरंजीकर आज वातावरण खूप छान वाटतंय उद्या तर खूपच छान वाटणार आणि एवढे सगळे मार्केटमध्ये रंगेबिरंगे राख्या उपलब्ध झाल्या की नाही की ही घेऊ का ती घेऊ खूप छान वाटते मार्केट फिरायला तर खूपच आनंद झालाय आम्ही आज राख्या शॉपिंग करायला आलो आहोत आम्हाला खूप छान वाटतंय आणि उद्या भावा बहिणीचा हा सण आहे म्हणजे खूप हे आमचं अतूत नाट असत राहू दे असं आमची इच्छा आहे